आज Baramati मध्ये वंचित बहुजन आघाडीचे मंगलदास निकाळजे यांनी नगरसेवक पदाचा चौदा प्रभाग क्रमांकामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काल देखील बहुजन समाज पार्टीने नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल केला आहे. एकीकडे राष्ट्रवादी पक्षाने आपली उमेदवारी देखील अजूनपर्यंत जाहीर केली नाही, काय सांगाल?
हे बघा, कोणाच्या पक्षाबद्दल मला काय बोलायचं नाही, परंतु वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लढणार आहे. Baramati मध्ये अनेक समस्यांवरती आम्हाला काम करायचं आहे. Baramati हा दिखाव्याचा विकास झालेला आहे, इथल्या लोकांच्या जीवनमान उंचवण्याचा विकास अजिबात झालेला नाही. इथला जो मा मी ज्या प्रभागातून चौदा नंबरच्या प्रभागातून उभा राहतोय त्या प्रभागामध्ये तिथल्या लोकांचं जीवन हे अतिशय दुःखद आणि निंदनीय स्वरूपाचं त्या ठिकाणी असणारं जीवन आहे. मी छोटा असल्यापासून तिथल्या घरांचा प्रश्न मी ऐकत आलोय, परंतु तिथल्या घरांचा प्रश्न काय सुटत नाही. गेल्या टर्मचे जे नगरसेवक होते त्यांनी तिथल्या लोकांना विश्वासात न घेता त्या ठिकाणी ते घरं उठवायचा ठराव केलेला आहे. त्याच्यावरती मला काम करायचं आहे. तो ठराव जे केलेला आहे ते बेकायदेशीर केलेला आहे, लोकांना विश्वासात न घेता केलेला आहे. त्यामुळं त्या ठरावाच्या विरोधात मला काम करायचं आहे. कारण नगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात येतं की तीनशे पंचवीस स्क्वेअर फूटची घरं त्या लोकांना दिले जाणार आहेत, परंतु तीनशे पंचवीसच्या स्क्वेअर फूटच्या घरांमध्ये लोकांचं एक कुटुंब देखील राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मला इथल्या लोकांसाठी सातशे आठशे स्क्वेअर फूटची घरं मला या ठिकाणी मिळवून द्यायची आहेत, म्हणून मी या ठिकाणी रिंगणात उभा आहे. त्या ठिकाणी असणारे आरोग्य असेल, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न या वार्डमध्ये निर्माण झालेले आहेत आणि ह्या प्रश्नांवरती गेल्या टर्मच्या नगरसेवकांनी अद्यापही काम केलं नाही. नगरसेवक निवडून गेला तर त्या ठिकाणी पुन्हा परत येत देखील नाही. त्यामुळे माझं तिथल्या जनतेला देखील आव्हान आहे की जो तुमच्यामध्ये चोवीस तास काम करेल, तुमच्या समोर राहील, तुमच्या गल्लीतला असेल, जो ज्याला तुम्ही लहानपणापासून ओळखताय त्याच्या पाठीमागे आपण उभं राहावं आणि माझ्या मला या नगरसेवक पदावरती निवडून द्यावं अशी मी
तसं बघितलं तर एकीकडे प्रभाग क्रमांक चौदा मधून अनेकांनी इच्छुक उमेदवारी आपले दाखल करण्यासाठी इच्छुक आहेत. एवढ्या सगळ्यांकडे पाहता आपण यांचा कसा सामना करणार आहात?
मी गेल्या दहा वर्षापासून या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे. इथल्या शोषितांचे, पीडितांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे सर्वांचे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. अनेक प्रश्न मी मार्गी लावलेले आहेत. Baramati सारख्या Baramati मध्ये जे एस टी स्टँड विमानतळासारखं बांधलं त्या ठिकाणी असणाऱ्या महारवातनी जमिनींच्या बाबतीमध्ये मी लढा दिलेला आहे. त्यामध्ये आजही आमच्या लोकांच्या नावावरती तिथे सातबाऱ्याला नाव आहेत, ते देखील मला त्या ठिकाणी या नगरपालिकेच्या माध्यमातून जे बेकाय बेकायदेशीर एस टी स्टँड बांधण्यात आलेलं आहे त्याच्यावरती देखील मला काम करायचं आहे, त्या लोकांना मोबदला द्यायचा.
एस टी स्टँड बांधलेला आहे, परंतु अजूनही त्याच्यावर कोणताही निर्णय झालेला नाही. इथून पुढची आपली रणनीती कशी असणार आहे?
इथून पुढची माझी रणनीती असणार आहे की जे सातबारे उतार्यावरती परवानगी घेऊन दुसऱ्या सातबारे उतार्यावरती जे बांधकाम करण्यात आलेलं आहे ते मला बेकायदेशीर ठरवून त्या लोकांना मोबदला द्यायचा आहे. तसेच तिथल्या लोकांना जे संडासाची सोय नाहीये, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये त्या ठिकाणी जी लोक राहत होती त्यांना आजही संडास नाहीये. इतक्या बेकार परिस्थितीमध्ये तिथले लोक आहेत, त्या एस टी स्टँडमध्ये त्यांना संडासाला जावं लागतंय. तर ते देखील प्रश्न मला खूप मोठा आणि जिव्हाळ्याचा वाटतो.
एकीकडे अजित पवार म्हणतात की Baramati चा विकास झालाय आणि दुसरीकडे आपण म्हणता की आपल्या चौदा प्रभाग क्रमांकामध्ये बाथरूमची सुद्धा व्यवस्था नाहीये. काय सांगाल प्रस्थापितांना?
हे बघा, भारतीय संविधान आणि त्याची जी कलम आहेत किंवा नगरपालिका ऍक्ट असेल तो नुसता दिखाव्याचा विकास कधीही सांगितलेला नाही. लोकांचं जीवनमान सुधारलं पाहिजे असा विकास झाला पाहिजे, परंतु Baramati शहरामध्ये फक्त दिखाव्याचा विकास झालेला आहे, लोकांचं जीवनमान सुधारायचा विकास झालेला नाही. आजही इथल्या भूमिपुत्रांना कंपनीमध्ये कामाला घेतलं जात नाही, लोनच्या सुविधा दिल्या जात नाहीत, रेड झोन केलेले आहेत, अशा प्रकारच्या बऱ्याच सुविधा या ठिकाणी दिल्या जा गेल्या नाहीत. त्यामुळे मला या ठिकाणी काम करायचं.
शेवटच्या प्रश्नाकडे येऊया की आपली इथून पुढे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे आणि तुम्ही त्या प्रभाग क्रमांक चौदा मधील स्थानिक नागरिकांना काय आवाहन कराल?
मी प्रभाग क्रमांक चौदा मधील सर्वच नागरिकांना मी विनंती करणार आहे की तुमच्या समोर राहणारा, तुमच्या जवळ असणारा, तुमच्या मध्ये लहानपणापासून जन्माला आलेला असा व्यक्ती तुम्ही निवडून द्या की जो हाकेच्या अंतरावरती असेल आणि नगरपालिकेच्या जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना जाग येऊन ज्यांनी स्वतः ते चटके भोगलेले आहेत अशा लोकांना तुम्ही निवडून द्या. जे मी त्या गोष्टीचे सर्व चटके भोगलेले आहेत, त्या ठिकाणी असणाऱ्या असणाऱ्या गल्लीमध्ये मी राहिलेलो आहे, त्यामुळे मला त्या प्रश्नाची जाणीव आहे, त्यामुळे मी ते प्रश्न शंभर टक्के सोडवणार आहे अशी माझी.
अजून एक सध्या राज्यात एक चर्चेचा प्रश्न ठरलेला आहे की अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांनी देखील एकीकडे तीनशे कोटी रुपयांची जमीन खरेदी केलेली आहे आणि ते पाचशे रुपयाचा स्टॅम्प आहे, याच्यावरती आपण काय आपली प्रतिक्रिया असणार आहे?
हे बघा, हे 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 काय प्रकरण नवीन नाही. मी आताच तुम्हाला सांगितलं की Baramati चं एस टी स्टँड जे आहे ते महारवतनाच्या जागेवरती आहे. आजही त्या महारवतनाच्या जागेवरती त्यांचे सातबारे उतारायला आजही नाव आहेत, त्यांना मोबदले दिलेले नाहीत, त्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई दिलेली नाही. त्याच पद्धतीनं पुणे येथील कोरेगाव पार्कची जी जमीन आहे ते अठराशे कोटीची जमीन आहे, ते तीनशे कोटीमध्ये घेतलेलं आहे आणि त्याला स्टॅम्प ड्युटी माफ करून पाचशे रुपयाच्या स्टॅम्पमध्ये अक्षरशः हसा येईल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी राजकीय ही सर्व त्यांचे जे वडील आहेत अजित पवार हे ह्यांचा राजकीय आश्रय घेऊन त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी माफ केलेली आहे आणि पाचशे रुपयाच्या स्टॅम्पमध्ये त्या ठिकाणी तो का कट रचला होता. या लोकांनी हा पडदा पर्दाफाश केल्यामुळे आज या ठिकाणी ते प्रकरण पुढे आलं.
या प्रकरणाचा स्थानिक निवडणुकीमध्ये काय परिणाम होऊ शकतो का?
पाणी आहे का नाही?
या प्रकरणाचा स्थानिक निवडणुकीमध्ये काय परिणाम होऊ शकतो का?
शंभर टक्के परिणाम होईल. सरळ सरळ दिसतंय, महारांच्या जमिनी लुटलेल्या आहेत, सरळ सरळ महार समाजाच्या जमिनी लुटलेल्या आहेत. तुम्ही आज बघितलं गेलं एस टी स्टँड बघा महारांच्या जमिनीवरती, गोजूबाईचं डॉग स्क्वॉड बघा महारांच्या जमिनीवरती, शारदानगरचं स्कूल बघा महारांच्या जमिनीवरती, बऱ्याच ठिकाणी महारांच्या जमिनीवरती या ठिकाणी या Baramati चा विकास बेकायदेशीरपणे करण्यात आलेला आहे. या ठिकाणी या जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणं गरजेचं असतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगी देखील घेण्यात आलेल्या नाहीत. अशाच बळकावलेल्या आहेत जमिनी, त्यामुळे त्याचा राग या ठिकाणी असणारी जनता आणि जनतेच्या लुटलेल्या जमिनींची जी जनता आहे ती लोक नक्कीच या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून देतील आणि त्यांचे प्रश्न मांडायला मला या ठिकाणी पाठवतील.
हे होते मंगलदास निकाळजे, यांनी अजित पवारांवर देखील खोचक प्रमाणात टीका केलेली आहे. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, Nav Maharashtra news, Baramati.